जिल्हा परिषदेत बदलीवरून गोंधळ, बदली प्रक्रियेला कालपासून सुरुवात, कृती समितीच्या वतीने विविध मागण्या.
बोला.
हां, मी महाराष्ट्र न नवनिर्मित महा म्हणजे महाराष्ट्र राज्य नवनिर्मित नर्सेस संघटना अध्यक्ष श्रीमती कलावती अर्जुन चव्हाण बोलते. आजची जी प्रशासकीय बदल्या प्रक्रिया होणार आहे, तर ही प्रशासकीय बदली प्रक्रिया होत असताना कर्मचाऱ्यांना ह्या सर्व गोष्टींची म्हणजे माहिती देणं किंवा जी यादी तयार झाली ती प्रस प्रसिद्ध झाल्यानंतर कुणाच्या हरकती काय आहेत त्याबद्दल त्यांनी त्या हरकती घेणं महत्त्वाचं होतं.
हं.
पण काल रात्री यादी आठ ते नऊ वाजता प्रसिद्ध झाली. त्यानंतर ना त्यामध्ये पण काही चुकीचे चुकीची यादी होती ती परत सकाळी ती यादी परत फेरबदल करून केली ती यादी.
चुकीचं काय होतं? म्हणजे नेमकं?
चुकीचे म्हणजे ज्यांना खरंच त्या तालुक्यामध्ये अठ्ठावीस वर्ष झाले आहेत, पण त्याच्या नावापुढं बारा वर्ष म्हणून लिहिलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे हे कर्मचाऱ्यावर अन्याय झाल्यासारखंच आहे हे सर्व सर्व. तर यादी त्यांनी व्यवस्थित अगोदर नियोजनबद्ध यादी त्यांनी तयार करावी आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाने प्रशासनाने मदत करावी.
हं. याच्या आधी कल्पना दिली नव्हती का तुम्हाला कुठल्या गोष्टीची?
याआधी दोन दिवस अगोदर प्रशासकीय बदल्या प्रक्रिया होणार आहे म्हणून सांगितलं होतं, पण याआधी प्रसिद्धी काल रात्री झाली आहे. काल रात्री झाल्यामुळं सर्व कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
नेमकी काय भीती वाटते म्हणजे तुमच्या मनात काय?
की काय वाटतं की बाबा आता आपण या एका तालुक्यामध्ये आपण सतरा अठरा अठरा वर्ष काम करत आहोत, तिथं तिथून आता दुसरीकडे जायचं म्हटलं तर थोडंसं बदल बदल होत आहे ना सगळ्या गोष्टीचा.
मग समुपदेशन पण केलं जातंय ना?
समुपदेशन करावं नाही, प्रक्रिया ही चांगलीच आहे प्रशासकीय, पण ही दरवर्षी होणं अपेक्षित होतं.
हं.
दोन हजार अकरामध्ये जेव्हा बदली प्रक्रिया झाली प्रशासकीय, त्यानंतर ना आज आज होत आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये चौदा पंधरा वर्षाचा अंतर पडला ना, गॅप पडला, त्यामुळं कर्मचाऱ्यांना थोडंसं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर हे प्रशासनाने याची दखल घ्यावी.
पण असंही आहे की अ, सरकारी सेवेत जेव्हा आपण काम करतो तेव्हा बदल्या होणं तर आणि तिथं आपले अ, आप आपण काम करणं हे तर अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे, अपेक्षित आहे. हो,
मग भीती कशाची म्हणता तुम्ही?
नाही नाही, यादी रात्री प्रसिद्ध केली ना त्यांनी. यादीमध्ये काही चुका, खूप खूप चुका आहेत, खूप चुका आहेत, पण त्यांनी ते दुरुस्त केलेले नाहीत चुका त्या. कारण प्रत्येक कर्मचाऱ्यांची व्यवस्थित यादी करणं महत्वाचं आहे. पती पत्नी एकत्र ही व्यवस्थित नाही. ज्यांच्या म्हणजे मिस्टर आहेत, माजी सैनिक आहेत किंवा आता सैन्यामध्ये आहेत, त्यांची म्हणजे त्यांची माहिती व्यवस्थित पुरवली गेली नाही.
त्याच्यासाठी मग विनंती बदल्या आणि समुपदेशन पण असतंय, याचा पण विचार केला जातोय त्यांच्याकडून.
नाही नाही, प्रक्रिया चांगली आहे, आम्ही त्यांचं स्वागतच करू प्रशा प्रशासनाचं, बदली प्रक्रियेचं. पण ह्याच्यामध्ये काही त्रुटी भरपूर आहेत. ह्या त्रुटी त्यांनी,
सांगा ना त्रुटी काय आहेत नेमकं, तुमच्या मागण्या काय आहेत ते सांगा.
त्रुटी काय आहे की आता म्हणजे त्रेपन्न वयाची सूट धरलेली आहे, बरोबर आहे की नाही? तर त्यामध्ये पण आता काही लोक बदली बदली प्रक्रिया म्हणजे बदलीच्या ह्याच्यामध्ये मागतील ना.
हं,
ह्या आता ज्यांना सूट आहे त्यांना पण आज बोलवलेलं आहे आणि जे पात्र आहेत त्यांना पण बोलवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये आता बदली घ्यायची का नाही घ्यायची हे सगळं सर्व प्रश्न निर्माण झालेले आहेत. नाही, प्रशासनाला प्रशासना प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की व्यवस्थित यादी तयार करावी.
हं.
व्यवस्थित म्हणजे कुठल्याही कर्मचारी अन्याय होऊ नये या पद्धतीने प्रशासनाने करा प्रक्रिया राबवावी.